नमस्कार. महाराष्ट्रातील राजकारण नासवल्याचं ज्यांच्यावर आरोप होतो ना ते देवेंद्र फडणवीस आता लवकरच महाराष्ट्रातून आऊट होणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे, अशी माहिती आता समोर येत आहे. महाराष्ट्रात एक निकोप राजकारण होतं, राजकारणाची एक समृद्ध परंपरा होती. महाराष्ट्राच्या राजकारणाची ही समृद्ध परंपरा पण भाजपाचे देवेंद्र फडणवीस यांनी ही परंपराच नष्ट केली आणि सुडाचे द्वेषाचे राजकारण महाराष्ट्रात सुरू झाले. महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी एवढी खाली गेली की आता ती पुन्हा पूर्वपदावर येण्याची शक्यता देखील आहे की नाही हा प्रश्न पडतो. सूड घेणे, खोट्या कारवाया करणे, विरोधकांना तुरुंगात डांबणे, दुसऱ्यांचे पक्ष फोडणे म्हणजेच राजकारण असं जे काही आता चित्र तयार झालं आहे या नव्या पिढीला पाहायला मिळालं आहे. आता अशा सगळ्या गैरघटना म्हणजेच राजकारण असा समज या नव्या पिढीचा झाला तर दोष द्यायचा कोणाला? ही सगळी परिस्थिती निर्माण होण्याला देवेंद्र फडणवीस हेच जबाबदार आहेत असा आरोप विरोधक सातत्यानं करीत असतात. महाराष्ट्रातला सामान्य माणूस देखील आता हेच बोलताना दिसत आहे. पण आता हे फडणवीस महाराष्ट्राच्या थेट राजकारणातून बाजूला जाऊ शकतात अशा प्रकारच्या मोठ्या हालचाली देखील दिल्लीच्या पातळीवर सुरू झाल्या आहेत. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी वर्णी लागणार असल्याची माहिती आता मिळत आहे. लवकरच याबाबतची अधिकृत घोषणा होण्याचीही शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्यामुळं त्यांच्या जागी नव्या अध्यक्षाची तर निवडणूक होणार आहे, म्हणजे नेमणूक होणार आहे. या पदासाठी विनोद तावडे यांच्यासह आणखी काही नेत्यांची नावं चर्चेत होती. मात्र आता केंद्रीय नेतृत्वानं देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर अध्यक्षपदासाठी शिक्कामोर्तब केला असल्याची माहिती देखील आता चर्चेतून बाहेर येताना दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती. तसंच लोकसभा निवडणुकीच्या निकालापासून त्यांची अनेकदा भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत खलबतेही झालेले आहेत. या भेटीमध्ये झालेल्या चर्चेनंतर देवेंद्र फडणवीस यांना आता राज्यातून देशपातळीवर काम करण्याची संधी देण्याची भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने निश्चित केल्याची खात्रीलायक माहिती आता समोर आलेली आहे. त्यामुळं फडणवीस देशपातळीवर गेले म्हणजे त्यांना महाराष्ट्रातून थेट राजकारणातून तरी थोडं बाजूला व्हावं लागणारच आहे.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपाला अपयशाचा सामना करावा लागला. या पराभवाची जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीस यांनी मला राज्य सरकारमधील जबाबदारीतून मुक्त करण्यात यावं आणि संघटनेची जबाबदारी द्यावी अशी मागणी जाहीररित्या भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडे केलेली होती. याची महाराष्ट्रात मोठी चर्चाही झालेली होती. मात्र सध्या तुम्ही काम सुरू ठेवा, काही दिवसांनी याबाबत आपण निर्णय घेऊ असा निरोप अमित शहा यांच्याकडून देण्यात आला होता. त्यामुळं हा विषय चर्चेतून थोडासा बाजूला गेला होता. अखेर आता फडणवीस यांच्यावर भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रापुरती नव्हे तर थेट देशपातळीवरील जबाबदारी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं दिसत आहे. अर्थात ते तिकडे गेले तरी महाराष्ट्र हाही त्यांच्या अखत्यारीत येणारच आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर अध्यक्षपदाची धुरा सोपवण्याची चर्चा सुरू असतानाच भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाकडून आणखी एका पर्यायाचाही विचार केला जात असल्याची माहिती आहे. देवेंद्र फडणवीस यांना सुरुवातीला कार्यकारी अध्यक्ष करावं आणि महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदी विधानसभा निवडणूक होईपर्यंत कायम ठेवावं, निवडणुकीनंतर पूर्ण वेळ राष्ट्रीय अध्यक्ष त्यांना करण्यात यावं, या पर्यायावर देखील पक्षाचे नेतृत्व विचार करीत असल्याचं समजत आहे. त्यामुळं याबाबत पक्षाकडून काय अंतिम निर्णय घेतला जातोय हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरणार आहे. काही असो, देवेंद्र फडणवीस यांचं महाराष्ट्राच्या सरकारमधील आणि थेट राजकारणामधील वावर अस्थिर होताना मात्र दिसत आहे. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाल्यानंतर फडणवीस यांची जबाबदारी वाढणारच आहे. त्यामुळं त्यांना आता अनेक राज्यात महाराष्ट्रासारखी पक्षात फोडाफोडी करण्याचीही संधी मिळणार आहे. रात्रीच्या वेळेला वेषांतर करून महाराष्ट्रासारखं राजकारण अन्य राज्यात करण्याची संधीही त्यांना आता मिळेल. पण महाराष्ट्राच्या राजकारणाला काहीसा का होईना पण दिलासा मात्र नक्की मिळेल. त्यामुळं आता हा निर्णय कधी होतोय आणि काय होतोय याचीच प्रतीक्षा उरलेली आहे. गेल्या दोन चार वर्षातील महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल मित्रांनो तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्राच्या राजकारणाची पातळी कुणामुळं घसरली? कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमची मतं जरूर मांडा. आपण अजून चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं, अर्थातच ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.